हेडलाईन्स नंतर थेट जाऊयात मुंबईमध्ये. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जे.पी.नड्डा दाखल झालेले आहेत. जे.पी.नड्डा आज मुंबईमध्ये आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी.नड्डा आता लालबागच्या राजाच्या चरणी लीन होत आहेत. त्यांच्यासोबत आशिष शेलार आहेत. थेट दृश्य आता आपण या ठिकाणची पाहतोय. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी जे.पी.नड्डा आणि आशिष शेलार त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. याआधी अमित शहा यांनी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. अनेक मोठे नेते, राजकीय मंडळी दरवर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचत असतात. अनेक सेलिब्रिटी सुद्धा या ठिकाणी येतात. आज जे.पी.नड्डा सुद्धा दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत आशिष शेलार, पंकजा मुंडे, मंगलप्रभात लोढा सुद्धा उपस्थित आहेत. थेट दृश्य आता आपण लालबागच्या राजाची पाहतोय. लालबागच्या राजाचे आशीर्वाद घेण्यासाठी जे.पी.नड्डा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी.नड्डा आज मुंबई दौऱ्यावरती आहेत. भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक सुद्धा त्यांच्या उपस्थितीत झालेली आहे आणि आता ते दर्शनासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, आशिष शेलार हे सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. मुंबईमधला लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाची गणेश मूर्ती जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी दरवर्षी लाखोंच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी पोहोचत असतात. अनेक राजकीय नेते मंडळी, अनेक सेलिब्रिटी यासाठी या ठिकाणी दरवर्षी न चुकता दर्शनासाठी येतात. अमित शहा सुद्धा या ठिकाणी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले होते. आज जे.पी.नड्डा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. आत्ताची ही दृश्य थेट लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी जे.पी.नड्डा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांचं स्वागत मंडळाकडून करण्यात आलंय. बाप्पाचे आशीर्वाद त्यांनी घेतले. अनेकांना जे.पी.नड्डा यांच्यासोबत फोटो काढण्याची इच्छा आहे, सेल्फी घेण्याची इच्छा आहे, त्यामुळे अनेक लोक या ठिकाणी जे.पी.नड्डा यांना भेटण्याचाही प्रयत्न करतात. लालबागच्या राजाचे आशीर्वाद घेतल्यानंतर आता या ठिकाणाहून जे.पी.नड्डा निघालेले आहेत. त्यांच्यासोबत आशिष शेलार, पंकजा मुंडे, मंगलप्रभात लोढा सुद्धा आहे.